नमस्कार मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात नेहमीप्रमाणे चुलीवरती आंघोळीसाठी पाणी तापवायला ठेवून केली आहे. चूल चांगल्या प्रकारे पेटवले आणि आई तिकडे घराला पूर्ण कचरा काढून घेते. नमस्कार मित्रांनो, हे आहे आमचं घर आणि ही आहे त्याच्या सभोवतालची परसबाग. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या परसबागेबद्दल सर्व काही दाखवणार आहे, ज्याच्यामध्ये सध्या आम्ही काय काय लावलं आहे आणि त्याचा अपडेट काय असेल ते. आता थोड्या वेळापूर्वी इथे जे भाताचे पेंढी होती ते आम्ही सगळे शिफ्ट करून इकडे वरती शिफ्ट केले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता, इथे तुम्हाला ते शिफ्ट केलेले दिसतील. आता ही पूर्ण फेन्सिंग आमची मोकळी झाली आहे आणि हे आहे एकदम क्लोजअप आमच्या काकडी आणि कलिंगडाच्या वेलाचा हा क्लोजअप आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण अपडेट देईन आणि ह्याचेच पुढे हे वेल मोठे झाले का तुम्हाला त्याचा पूर्ण अपडेट दाखवेन. हा जो आम्ही नवीन दरवाजा पाडला आहे इथून हा डायरेक्ट ॲक्सेस जातो इथे, जेणेकरून आम्हाला पाणी द्यायला सोपं पडेल. इकडेच्या पुढच्या फेन्सिंगमध्ये ही वांग्याची रोपं आहेत. इथे पपईचं झाड आहे, त्याला फ्लोरिंग आले व्यवस्थित. आणि इथे ह्या डब्यामध्ये आम्ही शेवग्याचं झाड लावलं आहे, ते पण पूर्ण फेन्सिंगमध्ये आहे. इकडे ह्या बाजूला आम्ही त्या दिवशी मी जी कारली काढली होती ती थोडीफार कारली आम्ही भाजीसाठी ठेवून दिले आणि उरलेल्या कारल्यांना चांगल्या प्रकारे मीठ घालून इथे उन्हात सुकत घातले, जेणेकरून नंतर त्यांना फ्राय करून खायला भेटेल. ह्या बाजूला ही पालेभाजीची ब फेन्सिंगमध्ये झाडं आहेत. ही मिरची आता काही दिवसानंतर हिचा लावतानाचा व्हिडिओ मी बनवेनच. ह्या बाजूला आहे हा कोथिंबिरीचा.
इकडे हा लाल माठ आता दोन तीन दिवसानंतर याची भाजी काढून हा पूर्ण काढून टाकला जाईल. इकडे याची पण कोवळी पानं घेऊन ही हा हिरवा माठ आम्ही सगळा काढून टाकणार आहोत. आणि इथे आम्ही मेथी आणि ह्या दोन्ही ठिकाणी आम्ही पालक लावणार आहोत, पालक आणि मुळा करणार आहोत. इकडे ही बावची म्हणजे गवार, गावठी गवार आणि गावठी भेंडी लावले. इथे भेंड्यांना भेंडी धरायला पण सुरुवात झाली. मी प्रत्येक वेळेला लांबूनच तुम्हाला दाखवत होतो, पण हा क्लोजअप व्ह्यू पहा. प्रत्येक भेंड्याच्या झाडाला भेंडी आहे. बावचीला चांगल्या प्रकारे फ्लॉवरिंग आले. ही पण आता लवकरच धरतील. आणि ही भेंडी संपूर्ण भेंडीची झाड आहेत. आता काही दिवसांत यांचं पण आम्ही हार्वेस्ट करायला सुरुवात करू. माझ्या बागेमध्ये इथे बागेमध्ये मी एक कॉफीचं झाड लावलं आहे. आता तीन फूट उंच झालेलं आहे. पाहूया पुढे मोठं झाल्यावर मी तुम्हाला अपडेट देईन. याला कधी फ्रुटिंग होईल काय सांगू शकत नाही. ही आमच्या एंट्रन्स गेटवरती पॅशन फ्लॉवरची फेन पॅशन फ्लॉवर आहेत. खूप फ्लॉवरिंग तुम्हाला दिसत असेल. रेड कलरच्या कळ्या आहेत संपूर्ण. आणि हे पहा, संपूर्ण कळ्यांनी भरलाय हा पूर्ण गेट. खूप सुंदर दिसतो. आणि हे वर्षभर फ्लॉवरिंग असते याची. त्यामुळे जर तुम्हाला जर कुठेही भेटत असेल तर तुम्ही तुमच्या गेटवरती हे फ्लॉवरिंग लावून ट्राय करू शकता. खूप आकर्षक लाल रंगाची फुलं असतात. इकडे माझ्याकडे ही मगज म्हणून खाण्याच्या पानाचा वेल आहे. हा आमच्यापासून मार्केट खूप दूर असल्यामुळे हा ऑलमोस्ट वेस्ट आहे माझ्याकडे हे झाड. पण एका वेळेला इथे तुम्हाला तीनशे ते चारशे पानं आत्ता सध्या भेटू शकतात. इतका पूर्ण भरलेला आहे हा पहा. इकडनं पूर्ण गच्च ह्या सुपारीपर्यंत आहे. बघायला खूप सुंदर वाटतं म्हणून ह्याला असाच इथे स्टोअर करून ठेवलं आहे. ही ह्या बाजूला ह्या ही आहे काळी मिऱ्याची वेल. आता काळी मिरी काढायचा सीझन झाला आहे. एक पंधरा वीस दिवसानंतर आम्ही ही काळी मिरी काढायला सुरुवात करू.
व्यवस्थित ह्या हिरव्या पानांमध्ये हिरवी काळी मिरी विजिबल नाही आहे, पण खूप भरलेली आहे ही संपूर्ण. अशी माझ्याकडे वीस पंचवीस झाडं आहेत. वीस पंचवीस झाडावरची ही सगळी काळी मिरी आम्ही ह्या पंधरा ते वीस दिवसामध्ये पूर्ण काढून तयार करू. ही पहा, इथे पण ही पूर्ण काळी मिरी आहे. इकडे खालती ह्या सगळ्या झाडांवरती काळी मिरी आहे. ही पहा, इकडे काळी मिरी या दोन्ही झाडावरती, इकडे पाठीमागे पण पूर्ण काळी मिरी आहे. आणि इकडे या आंब्याच्या झाडावरती, ह्या दोन्ही आंब्यांच्या झाडावरती पूर्ण काळी मिरी आहे. मी माझ्या बागेच्या अपडेटमध्ये तुम्हाला नेहमी सांगायचो, माझ्याकडे वेगवेगळ्या जातीची मिरचीची झाडं आहेत. त्यातली ही सगळ्यात बारीक आणि अत्यंत तिखट, ह्याला इंग्लिशमध्ये बर्ड I chilli म्हणतात, म्हणजे बारीक लवंगी मिरची. प्लस ही आहे हिरवी मिरची. ही बघा, लांब हिरवी साध्या हिरव्या रंगाची मिरची आहे. इथे ही पोपटी रंगाची मिरची आहे, पिवळसर हिरवट. ही बघा, तुटली पटकन, माझ्या हातामध्ये आली आहे ही. नंतर ही पण तीच पोपटी हिरवट मिरची आहे. ही पहा, ही साधी मिरची, ही एकदम डार्क रंगामध्ये हिरवी मिरची आहे, एकदम डार्क काळा रंग आहे हिचा. ही पिवळसर रंगाची, पिवळसर हिरवट रंगाची मिरची आहे. इथे पण थोडी वेगळ्या रंगाची पोपटी मिरची आहे ही. आणि ही अत्यंत काळपट रंगाची मिरची आहे. ही पहा, ही एक वेगळ्या जातीची मिरची आहे. जसं मुंबईला तुम्ही वडापावच्या गाडीवरती ती दहा रुपयाची भरलेली मिरची असते, त्या जातीची ही ऑलमोस्ट एक इंच रुंदीची जाडी मिरची आहे.
ही माझ्याकडे अवेलेबल असलेले सगळे वेगवेगळ्या जातीची कारली आहेत. याच्यामध्ये बुटकी, लांबडी कारले ही इथपर्यंत लांबपर्यंत आहे. आता दोन दिवसापूर्वीच मी इथली सगळी कारली काढली. आता पाहू आणखी किती असतील तर मी दोन तीन दिवसानंतर तुम्हाला अपडेट देईनच. हा आहे तोंडल्याचा वेल. आता हे कटिंग केलेले व्यवस्थित चांगल्या प्रकारे मोठे झाले. ह्यांना लवकरच आम्ही मांडव किंवा शिऱ्या लावू, ज्याच्याने हा पटकन वाढेल आणि त्याचा मी व्हिडिओ लवकरच तुम्हाला घेऊन येईन. इथे तोंडल्यांसाठी मी झाडांची शिरी लावून ठेवले, कारण तोंडल्यांचे वेळ कुडतोड हे वाढत नव्हते. आता शिरी लावले तर पाहूया हे किती उंच वाढतात ते. इथे ही काही ओव्याची रोपं आहेत आणि हा आहे ब्राझिलियन स्पॅनिश, ज्याला मुंबईला बर्गर बिर्गरमध्ये वापरलं जातात. मित्रांनो, माझ्या परसबागेचा व्हिडिओ मी आज आता इथेच संपवतो. जर तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि मला असाच भरभरून साथ द्या. नमस्कार.